पिंपळगाव निपाणी गावामध्ये बेकायदा खाणींचा सुळसुळाट झालेला असल्याकारणाने मी 9 तारखेला विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे सर्व खाणींच्या गट नंबरविषयी व त्यांच्या छायाचित्रासह तक्रार नोंदवली होती. विभागीय आयुक्तांनी त्याची पंचांसमक्ष व तक्रारदारासमक्ष पाहणी करण्याचे निर्देश माननीय जिल्हाधिकारी साहेब, मायनिंग ऑफिसर अहमदनगर, प्रांताधिकारी संगमनेर व तहसीलदार अकोले यांना दिली होती. त्या दृष्टीनं आज 11 वाजता अकोले तहसीलमधील अधिकारी व गणोरेचे तहसीलदार हे पाहणी करण्यासाठी आले असता त्यांनी मला प्रत्यक्ष खाणीवरती बोलावून घेतलं. दादा पाटील वाकचौरे यांच्या बेकायदा खाणीवरती मी गेलो असता अधिकाऱ्यांबरोबर तिथे अगोदरच 50 ते 60 जणांचा जमाव बसलेला होता. त्यातील शांताराम दादा पाटील वाकचौरे यांनी एक मिनिटाची उसंत न घेता खाणीतून जोरदार दगड फेकून आमच्या दिशेने दगडफेक केली व इथून चालते व्हायला सांगितले. मी पाहणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते फक्त बघतो म्हणून सांगितले. पोलिसांना कळवण्यासाठी विचारले असता फक्त बघतो असेच उत्तर मिळाले. नंतर तिथला आवेश, एकंदर लोकांचा हल्ला करण्याचा पावित्र्य बघून मी माझ्या गाडीमध्ये काचा बंद करून बसलो, तर त्या गाडीच्या मागे पुढे त्यांनी टू व्हीलर लावून व गाडीला दगड लावून माझी गाडी अडवून ठेवली. अगोदर पुरुषांनी, सर्व पुरुष, शांतारामदादा पाटील वाकचौरे, संजय विठ्ठल वाकचौरे तसेच शांतारामदादा पाटील वाकचौरे यांचे चुलते व अशाच 20 ते 25 जणांनी गाडीवरती काठी, लोखंडी रॉड, दगडने हल्ला केला. परंतु काचा फुटत नाही असे बघून त्यांनी जरा वेळ थांबून सर्व महिलांना काचा फोडण्यास सांगितले. सर्व महिलांनी काचा फोडण्याचा प्रयत्न केला असता मी 112ला प्रसंग ओळखून 112ला कॉल केला आणि तिथून मदत मागितली. त्यानंतर मायनिंग ऑफिसर घोरपडे साहेब यांनाही याबाबतीत महसूलच्या अधिकाऱ्यांनाही मी कल्पना दिली की असा हल्ला आपल्या पाहणी करताना अवैध खाणींचा पाहणी करताना झालेला आहे. हा प्रकार अर्धा ते पाऊण तास किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ चालला. महिलांनी एका 10 ते 15 फूट लांबीच्या वजनदार कटवणीने मागची काच फोडली, पुढची काच फोडली, गाडीच्या सर्व काचा फोडल्या, दरवाजे कटवणीने उचकण्याचा त्या अगोदर प्रयत्न झाला होता. पूर्णपणे मला आज हल्ला करून माझा खून करण्याचाच प्रयत्न वाकचौरे परिवाराकडून झाला आहे. मी पोलीस स्टेशनला तशी खबर दिलेली आहे व मला ज्या जखम झाल्या त्यामुळे मी आज दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. महसूल विभागाला विनंती आहे, या हल्ल्यांमुळे मी घाबरून जाणार नाही. गावामध्ये जेवढ्या अवैध खाणी आहेत त्यावर प्रत्यक्ष मोजमाप होऊन, तेही माझ्याच उपस्थितीत मोजमाप होऊन महसूल विभागाने लवकरात लवकर म्हणजे उद्याच कारवाई करावी अशी मी आवाहन करत आहे.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.